नमस्कार. कवी ग्रेस यांच्या संध्याकाळच्या कविता यामधली सातवी कविता पाऊस ही आज आपण इथे बघणार आहोत. पाऊस. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. संदिग्ध घरांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. मग ह्याच्यातली ह्याच्यातलं जे पहिले कडवं आहे, पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. तर यामध्ये सगळ्यात पहिले तर पाऊस म्हणजे काय की अंतर्बाह्य पेटवणारा असा तो पाऊस आहे. पाऊस म्हणजे रक्तातली उष्णता आणि डोळ्यातलं पाणी यांचा एक न संपणारा प्रवास असा आपल्याला ह्या क कवितेमध्ये जाणवतो. तर बाहेरच्या जगामध्ये ग्रेस असं म्हणतात की बाहेरच्या जगामध्ये केव्हापासनं पाऊस कोसळतोय, पण त्या कोलाहलापासनं, त्या पावसाच्या आवाजापासनं कवीचं मन इतकं अलिप्त आहे की झाडाची पानेसुद्धा हलतायत. पाऊस कधीचा पडतोय, कधीचा पाऊस पडतोय, त्यानी झाडांची पानं हलतायत, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. पण कवीला कशाने जाग आली आहे तर त्याला आवाजानं किंवा थंडीनं जाग येत नाहीये, तर त्याच्या काळजाच्या कप्प्यामध्ये जे दुःखाचा सूर उमटलाय त्याच्याने त्याला जाग आली आहे. म्हणजे निसर्गाची लय आणि मनातली वेदना हे ह्यांची एक फ्रिक्वेन्सी आपल्याला इथे जाणवते. मग हे जे दुःख आहे ते मंद सुरांचं, म्हणजे ते आक्रंदन करणारं असं असं तेजमय दुःख नाहीये, तर मंद सुरांचं दुःख आहे. म्हणजे शांतपणे किंवा माणसाला हळूहळू पोखरत जाणारं, एकाकीपणाची जाणीव करून देणारं असं दुःख आहे. त्या दुःखाने त्या नायकाला किंवा त्या कवीला जाग आली आहे. डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती. म्हणजे काय की डोळ्यातले अश्रू आणि पावसाचं पाणी हे असं एकत्र झालं की पाहणारा आणि पाहिले जाणारं दृश्य यामध्ये काही फरकच राहिला नाही. तर अशी दिशाहीन झाल्यासारखं पाण्यावर डोळे फिरती अशी ओळ आपल्याला जाणवते. मग रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. पारा काय असतो? पारा खूप चंचल असतो आणि थंड असतो. तर रक्तामध्ये म्हणजे त्या संवेदनांची, त्या दुःखाची तीव्रता त्याची इतकी वाढली की रक्तातल्या रक्तातली जी उष्णता आहे ती पारा बनून शरीराच्या उतळ उतरणीवरती वाहतीये किंवा वेगाने धावतीये. म्हणजे पाऊस काय करतोय, बाहेरनं थंडावा देतोय, पण कवीच्या मनात मात्र रक्ताचा दाह उसळलाय.
ठीक आहे. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला. म्हणजे काय की पावसाच्या अंधारामध्ये पांढरी शुभ्री शुभ्र फुलं ही प्रकाशासारखी दिसत आहेत कवीला. जिथे जिथे कुठे फुलं आहेत ती प्रकाशासारखी दिसत आहेत. त्याला असं वाटतं की ही फुलंच शुभ्र ज्वाला आहेत, ज्वालेसारखी दिसत आहेत. मग तो असं विचारतोय की ही जी फुलांची आग आहे ती आसमंत उजळवून का टाकत नाहीये? म्हणजे हा जो विरोधाभास आहे की शुभ्रता असूनही नसलेला प्रकाश, फुलांची शुभ्रता आहे पण प्रकाश नाहीये. आणि पाऊस असूनही जी त्याच्या आतमध्ये जी दाहकता आहे, ठीक आहे, तर हा विरोधाभास आपल्याला इथे दिसतो. ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला, म्हणजे जेव्हा तारे पण अंधुक होऊ लागतात तेव्हा पाऊस इतक्या वेगाने कोसळतो की जी उरली सुरलेली प्रकाशाची शक्यता आहे ती सुद्धा पुसून जाते. मग पाऊस एक अडथळा बनतो या शुभ्र फुलांच्या तेजाला प्रगट होऊ देण्यासाठी. ठीक आहे, पाऊस इथे अडथळा बनतो. संदिग्ध घरांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. मग पावसामुळे आणि अंधारामुळे आजूबाजूची जी घरं आहेत तर त्यांच्या ज्या ओळी आहेत त्या संदिग्ध दिसत आहेत. संदिग्ध म्हणजे काय? अस्पष्ट किंवा संशयात संशयास्पद. मग ह्या ज्या अस्पष्ट घरांच्या ओळी आहेत, आकाश ढवळतो वारा, म्हणजे वारा इतका अनावर झालाय की असं वाटतंय की तो जणू काही पूर्ण आकाशच ढवळून काढतोय. असा म्हणजे ही जी प्रतिमा आहे आकाश ढवळतो वारा, तर ही प्रतिमा विश्वातल्या खूप मोठ्या उलथापालथीची जाणीव करून देते.
मग सगळ्यात शेवटी माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. मग आता कवी काय करतोय, स्वतःच्या अस्तित्वाकडे आता तो वळतोय. मग मग ते असं म्हणतात की मी माझा स्वतःचाच किनारा आहे, पण मी मुक्त नाही आहे. माझ्या विचारांचा किंवा माझ्या रक्तातल्या उष्णतेचा किंवा माझ्या दुःखाचा, ह्या दुःखाच्या ह्या ज्या लाटा आहेत त्यांनीच माझ्यावरती पहारा ठेवलाय. मग पाऊस संपतोय किंवा पाऊस संपत आलाय, पण कवी या भावनिक कैदेतनं मुक्त होऊ शकत नाहीये. आणि ह्या लाटांचा पहारा जो त्याच्याच दुःखामध्ये त्याला बंदिस्त करून ठेवतोय. ठीक आहे, अशा पद्धतीची ही कविता आहे. मग इथे बघा, इथे पाऊस हा फक्त ऋतू नाहीये, तर कवीच्या मनातली, शरीरातली एक गती आहे आणि त्याचा एक आत्मिक अनुभव आहे. मग रक्ताचा पारा आणि लाटांचा पहारा याच्यामधनं किती एकाकी एखादी व्यक्ती <clears throat> किंवा कवी असू शकतो हे त्यांनी उभं केलं आहे. ठीक आहे, तर ही होती कविता पाऊस. यानंतर डोळे आपण बघणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.